नमस्कार मित्रांनो, हे घोडा दाखव रे बाळा. मित्रांनो, हा घोडा नाही, हा वाघीण आहे. कोणी घेतला घोडा, कोणी घेतला हत्ती. आम्ही कशाचे आलेत बाबा, आम्हाला फक्त ही वाघीण भरून द्यायची 16 टनाची. आणि आमचे मित्र, मी बी मराठवाड्यातला आहे, परभणी. जगात जर्मनी, भारतात परभणी. हे आमचे मित्र कृष्णा भाऊ बीडकर, बीडकर, परळी वैजनाथ. तर मित्रांनो, आपल्याला घोडा घेणं होत नाही, हत्ती घेणं होत नाही, फक्त आपल्याला ही वाघीण भरायची. दिवसात दोन भरायची आपल्याला, बस समाधान राहायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. <clears throat> मित्रांनो, थंडी खूप वाजायली, पण आता कसं आहे, पोटासाठी तर करावंच लागते. आपण 500 किलोमीटरहून आलो आहे, काय कृष्णा? त्याच्यामुळं मित्रांनो, इकडं शिरूर, शिक्रापूर, इकडं कुणाच्या गाड्या जर असल्या भरायच्या तर आपल्याला संपर्क करा. हाके मामा म्हणून नंबर तुम्हाला भेटून जाईल, काय अडचण नाही मित्रांनो. आणि आपलं चॅनल आहे कष्ट हेच भांडवल परभणीकर, त्यांना लाईक करा, शेअर करा थोडंसं. मित्रांनो, गरीब माणसाला वरी काढा. हे मामा आलेत आपले गाडीवाले. हा, हे दाखव, MS 16 2756 मामाची गाडी आहे, कंटिन्यू चालणारी आहे. मित्रांनो, संपर्क करा आणि कोणाला बी काम असलं तर आम्हाला गाड्या भरायला सांगा, आम्ही गाड्या तुमच्या लोड करून देऊ मित्रांनो, लवकरात लवकर लोड करून देऊ. नंतर गाडी भरताना उद्याचा ब्लॉग पुन्हा नंतर येऊन जाईल मित्रांनो.